आनंदराव भिकाजी रास्ते यांनी पुण्याच्या पूर्व भागात गणपतीचे देऊळ बांधून रास्तापेठ वसवली. उत्तरेला आपल्यासाठी एक भव्य वास्तूही बांधली, तोच हा रास्तेवाडा. 11-12 हजार चौरस मीटर परिसरात बाहेरून भक्कम तट असलेली ही वास्तू पेशवाईतील वैभवाची साक्ष देत उभी आहे. ही वास्तू म्हणजे पेशवाईतील आखीव रेखीव बांधकामाचा तसेच लाकडी कोरीव स्थापत्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे. उत्तराभिमुख वाड्याला मुख्य दोन चौक व इतर दोन चौक आहेत. दिंडी दरवाजातून आत शिरल्यावर मूळ मोठा वाडा उभा आहे. दिंडी दरवाजावरील कामही पाहण्यासारखे आहे. तटाच्या आत मोकळे आवार आहे. मुख्य वाड्याच्या उंच दरवाजातून आत शिरताना गणेशपट्टीकडे लक्ष जाते. दरवाजाच्या उंबऱ्यातून आत शिरल्यावर भला मोठा चौसोपी चौक लागतो. चौकाच्या मध्यावर कारंजे आजही टिकून आहे. चौकाच्या मध्यात उभे राहून दृष्टिक्षेप टाकला तर तीन मजली भव्य वास्तूचे देखणेपण डोळ्यात भरते. चारही बाजूंनी सोपे, माजघर, मुदपाकखाना, कोठीची खोली, जाप्ता, जामदारखाना हाही तळमजल्यावरच होता. या संपूर्ण वाड्यात जवळपास लहान मोठी अशी 500 दालने होती. वेळणेश्वर हे सरदार रास्त्यांचं मूळ गाव. ते सावकारी करत. विजापूरच्या बादशहाच्या सत्तेत त्यांनी बादशहाची मिळकत बादशहाला एक रुपया इकडचा तिकडे न करता बिनवारशी परत केली. या रास्त कामगिरीमुळे बादशहाने त्यांना रास्ते ही उपाधी दिली व ते गोखल्यांचे रास्ते झाले. शाहू महाराजांच्या काळात या घराण्यातील भिकाजी नाईक व सदाशिव नाईक हे सावकारीसाठी साताऱ्यास आले. देवघेवीच्या व्यवहारातून ते शाहू महाराजांच्या जवळीक झाले. शाहू महाराजांनी नानासाहेब पेशव्यांसाठी भिकाजी यांच्या कन्या गोपिकाबाईंसाठी शब्द टाकला. हा विवाह वाई इथं मोठ्या थाटात पार पडला. भिकाजींच्या 7 मुलांपैकी मल्हारराव यांना पेशवे दरबारी सरदारकी मिळाली. ते पेशव्यांच्या घोडदळाचे प्रमुख होते. त्यांच्या पश्चात आनंदराव यांच्या काळात वाईतील अनेक मंदिरे आणि घाटांची कामे झाली. याखेरीज अनंतपूर इथं किल्ला व नाशिक, त्र्यंबकेश्वर, सातारा, तासगाव, पंढरपूर, वाले इतर ठिकाणी नव्याने वाडे बांधण्यात आले. वाईतील महागणपती हे त्यातीलच एक प्रेक्षणीय मंदिर आहे. दक्षिण महाराष्ट्रात इतकी भव्य मूर्ती कुठेच नाही. रास्त्यांच्या अफाट कामगिरीच्या खुणा आजही टिकून आहेत. रास्त्यांच्या वाड्याला जोड शोभावा असा वाईलाही भला मोठा वाडा आहे. पुण्याच्या या वाड्याचे 2 चिरेबंदी आणि इतर 2 असे 4 चौक आहेत. सध्या वाड्यातील फक्त एका चौकातच येण्याची मुभा आहे. वाड्याचा तिसरा मजला नंतर चढवला गेला. काही दालने सरकारी कार्यालयासाठी दिली होती. रास्ते हे घोडदळाचे प्रमुख असल्याने वाड्याभोवती पिलखाना होता. पोपटांना राहण्यासाठी गवाक्ष होती. आजही या वाड्यावर पोपट दिसतात. वाड्यावर केलेले नक्षीकाम आजही इतक्या वर्षानंतर दुरून अगदी सहज दिसते. वाड्यात दरबार हॉलमध्ये लक्ष्मीबाई रास्ते प्राथमिक शाळा भरायची. वाड्याच्या आवारात प्रसिद्ध दत्त मंदिर आहे. इंग्रजी अंमल सुरू झाला तेव्हा वर्षभर वाड्याचा वापर इंग्रजांनी फौजा ठेवण्यासाठी केला. त्यात दौलतीच्या कागदांची बरीच अफरातफर झाली, अशी नोंद उमाबाई रास्ते यांच्या कैफियतीमध्ये आहे. सुरक्षित हलवलेली कागदपत्रे मात्र वाईच्या वाड्याला लागलेल्या आगीत भस्मसात झाली.